कृषी रथाद्वारे शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या योजनांची माहिती. सुनगावात कृषी रथाला प्रतिसाद. भारतीय कृषी अनुसंधान परिषद, भारतीय कृषी विकास कल्याण मंत्रालय, नवी दिल्ली, कृषी संशोधन व शिक्षण विभाग, नवी दिल्ली, भारतभरातील ICAR संस्थेनं कृषी विज्ञान केंद्र, कृषी विद्यापीठ, कृषी विभाग आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 29 मे पासून विकसित कृषी संकल्प यात सुरुवात कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद तर्फे सुनगाव येथे कृषी रथाचं आगमन होऊन या कृषी रथाची सुरुवात सुनगाव येथून करण्यात आली. या उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या विविध कृषी योजना आणि तंत्रज्ञानाची माहिती, खरीप पूर्वतयारी, माती परीक्षण, बीज प्रक्रिया आणि शेतीमधील होणारे भविष्यातील बदल याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. सराई महादेव मंदिर परिसरात यासाठी विशेष कृषी जागर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या अभियानाअंतर्गत प्रत्येक दिवशी तीन गावांना शास्त्रज्ञ भेटी देऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्याचं निराकरण करणार आहोत. तसेच यावेळी जळगाव जामोद तालुका कृषी अधिकारी धीरज वाकोडे यांनी कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनेवर प्रकाश टाकला. या प्रसंगी ICAR CIRCOT Mumbai येथून प्रमुख वैज्ञानिक डॉक्टर अशोक भारीमल्ला आणि मुंबई येथील डॉक्टर PH Deshmukh यांनी वातावरण बदल, भविष्यातील रोजगार संधी तसेच कृषी विपणन या विषयावर सविस्तर असं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला जळगाव जामोद तालुका कृषी अधिकारी धीरज वाकोडे, कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी बोर्डे जाधव, आत्मा योजनेचे सागर राऊत आणि कृषी सहाय्यक गव्हाणे यांची देखील यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनगावचे कृषी मित्र मोहनसिंह राजपूत यांनी विशेष परिश्रम घेतले.